भाजप, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुती म्हणून लोकसभेला निवडणुकीला सामोरे गेले. निवडणूक होस्तोपर्यंत कुणीही चकार शब्द काढला नाही, परंतु निवडणूक झाल्यानंतर ज्यांची लायकी नाही, पात्रता नाही अशी व्यक्ती डायरेक्ट माननीय अजितदादांना महायुतीतनं बाहेर काढा असं जे वक्तव्य करतं, याच्यावर मला भाजपला विचारायचं आहे की ज्या लोकांना जनादर नाही असे तुमचे जे पदाधिकारी कार्यकर्ते वाटेल ते उचलली जीभ लावली टाळ्यासारखे बोलतात, त्यांच्यावर तुम्ही कोणती कारवाई करणार आहात? त्यांना तंबी देणार आहात की नाही? कारण का अशा कार्यकर्त्यांनी माननीय अजितदादांबद्दल वक्तव्य करावं हे अत्यंत लाजिरवाणं आहे. मुळामध्ये जर भाजप त्यांना तंबी देणार नसेल, कारवाई करणार नसेल, तर यापुढे जे काही वक्तव्य त्यांनी केले त्याला आम्ही अजितदादांचे पदाधिकारी कार्यकर्ते जशास तसे अत्यंत वाईट भाषेमध्ये उत्तर देऊ, हे लक्षात ठेवावे. तो कोणतरी भाजपचा सुदर्शन चौधरी म्हणून पदाधिकारी आहे, त्याला कोणताही अधिकार नाही, त्याची तेवढी लायकी नाही, पात्रता नाही, लोकांचा जनादर नाही आणि तो खुशाल माननीय उपमुख्यमंत्री, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याबद्दल जे वक्तव्य करतोय त्याचा तो जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतो. आणि भाजपनी अशा ज्या काही पक्षाच्या त्यांच्या मीटिंग होतात त्याच्यामध्ये ही लायकी नसलेली लोक जी काही बरगड ओकतात त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा याच्या पुढे आम्हीही आमचं तोंड सोडलेलं दिसेल.
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, JANHITWADI NEWS.